आपण आपल्या जबाबदारी आखाड्याचा आनंद घ्या, कारण पंच प्रत्येक सांगत असतो मागं सर्व आनंद घ्या. एक तास आपल्यासाठी राखीव ठेवलेला आहे. गाड्या सुटल्या, सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. इकडे सुंदर अशी गाडी पळते, दोन गाड्यात लढत आहे. अलीकडे महिब्या लढत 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 झाली. अलीकडे प्रमोद होता आणि पलीकडे विशाल होता शिवणीचा. सुंदर अशी गाडी पळते, दोन गाड्यात लढत आहे. अलीकडे या गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या, या गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या.